कुस्ती आता सुरुवात होणार आहे. महाराष्ट्र केसरी उपमहाराष्ट्र सांगली पोलीस सुहास पाटील फटकाडला पृथ्वीराजना, कुंडी बांधली, निघून जातोय.
हा चडी. हा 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 शबास शबास, बरोबर आहे.
आणि हो शाबास, दादा सूर्यवंशी वरून कुस्त्या बघत द्या.
पक्का पक्का पक्का. चडी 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 आतात आत आत वडायचं. आत पाय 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 पाय.
वरून वरून कुस्ती हे जीवन के प्रतिनिधी.
हा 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 बोजा बोजा बोजा, बरोबर आहे.
घोटना घोटना, हाताची एक लंगी, हाताची एक लंगी आणि आणि बोले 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 बोले,
गोटा गोटा. हा हा काय नाही. हा हा बरोबर आहे. पक्का पक्का. हा आवळ आहे, आवळलंय. हा हा आवळलंय, बरोबर आहे. हा
कब्जा मजबूत केलेला आहे आपल्या प्रकाश बनकरला.
कुकुरत गोळा होऊ देऊ नका,
आर्मीचा पैलवान आहे तो, आर्मीचा घोटना मजबूत केलेला आहे.
गोळा होऊ देऊ नका. हा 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 वडा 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 वडा.
आणि घोटना पंचांचा निर्णय करा की टाळ्या निघून गेला.
हा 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 हा
हो, टाळ्या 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 टाळ्या. पृथ्वीराज पाटलांना उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकरचा अशी कुस्ती लागलेली आहे. डावा गुडघा खडा केलेला आहे प्रकाश बनकरना. दररोज गाजणारी पोरं, महाराष्ट्राच्या कीर्ती कळसावर असणारी पोरं, दोन्ही पोरं प्रत्येक बिसूरच्या कुस्ती कमिटी, यात्रा कमिटी, ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरती तेज झळकायला लागलेला आहे. यासाठी केला आता हट्टा. आज तो सोन्याचा दिवस उजळलेला आहे.
पाय पाय.
समोर झोळी बांधण्याचा प्रयत्न, तिथं बॅग टाकण्याचा प्रयत्न होता, तिथं पुट्टीला बसण्याचा प्रयत्न होता. डाव बघा, पोकळ वाढण्याचा प्रयत्न होता, किल्ले तोडून जाण्याचा प्रयत्न होता प्रकाश बनकरचा. दोहेर यांच्या रूपाला 1962 ला भगवान बाबा झाले धुळ्याला. 1963 ला निर्णय झाला. भारत चीन युद्धाचा काळ होता 62 ला, त्यात अधिवेशन घेतलं होता धुळेकरांनी सदाशिव ताकमोती सरांनी पाचवा डबल महाराष्ट्र केसरी सर तयार केला तुम्ही चंद्रहार पाटील. 16 नोव्हेंबर 2007 आणि 11 जानेवारी 2009. काय जण म्हणते आरशासमोर बघते मी वजनात नाही, उंचीत नाही, मी 50 आहे. कुणाला सगळा आचार, पण त्यात ना स्वराज्य स्थापन केला. आज 19 फेब्रुवारी जगात भारी पोकळ गिस्सा वाटण्याचा प्रयत्न परत एकदा. पोकळ गिस्सा, फौजदार गिस्सा, पायलावर गिस्सा, नौंदर गिस्सा. 86ला सुवर्ण पदक घेतला, पुढे 92 वजन झालं त्यात पदक घेतला, पुढे खुल्या गटातला आव्हान दिला. कोरोनाचा काळ होता, कोरोनाचा काळ संपला, माणसातला माणूस जवळ येत नव्हता. आणि आणि हो घर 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 मच्छी गोता, मच्छी गोता आणि मच्छी गोता म्हणतात त्या नावाला.
हा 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 हात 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 पक्का. हा हा. पाय पाय लांबवा, पाय लांबवा, पाय पाय.
निघून जाते.
हा, चढी सोडू नका.
टाळ्या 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 टाळ्या.
हा हा, बरोबर आहे.
हो,
हा,
काय कुस्ती, काय कुस्ती.
आत आत वडा, आत आत.
बिसुरकर म्हणतात आमचं पैसे फिटला आता.
हा हा, बरोबर आहे.
वा, कब्जा घेतला प्रकाश बनकरनं, स्वारी घातलेली आहे.
हा, भरा भरा भरा,
हे कर्तृत्व, हे कसं बिसुरकरांचा.
पक्का
संतोष दादा कुठं आहे? संतोष दादा आणि सांगितलं 19 फेब्रुवारी तुम्हाला द्यायला द्यायचा. प्रकाश बनकरच्या कुस्त्या चालू होत्या, महेंद्र गायकवाडवर कुस्ती झाली आणि लगेच आम्ही फोन केला, असं असं मैदानाला यायला लागतंय. 3 दिवस आम्ही वाट बघितलेले आहे, तुम्ही सांगलीला सारखं चक्रा मारत होता. आणि शेवटी कुस्ती ठरली आणि आज दिवस उजळला, सोन्यासारखा दिवस आहे हिंदुस्थानामध्ये.
पक्का चढवायचा.
आज 19 फेब्रुवारी, 19 फेब्रुवारी जगात भारी हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा औचित्य साधून दत्त यात्रा.
हा
एक वेळ शिवाजी महाराजांचा जय जयकार करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
दोन्ही हात वरती करून महाराजांच्या हातामध्ये किती आव्हान आले, तलवारीवर कितीतरी संकट आले, त्यावर त्यांनी मात करून हे स्वराज्य निर्माण केलं.
पाय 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 निघू देऊ नका,
दोन्ही हात वरती करायचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करायचा.
पाय अडकवा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय.
धन्यवाद, धन्यवाद.
हा, पाय अडकवा, पाय.
बस बस. त्या कैताळवाल्याला पाठ पळाय तरी येत की जरा तुझ्या तर त्याच्या अंतर राहते 20 फुटाचं.
हा हा, पाय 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 अडकवा. हा, मनगट. हा, पाय पाय गोळा होऊ देऊ नका.
आणि आणि बाजूचे जपून बसायचं बरं काय. आणि हे अस्सल कुस्तीतलं सोनं इथं आणलेलं आहे बिसुरकरांनी.
बस वा, डाव प्रतिडाव त्याग करावा लागतो, घरदार सोडावं लागतं. घरामध्ये शिळ भाकरीचं तुकडं खाल्लं तर यांना सोन्याचं अन्न खावं लागतं. कुस्त्या का घ्यायच्या संतोष दादा? गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची, मोलमजुरांची पोरं. आज तुपाचा दर 700 रुपये आहे. बदामचा दर जागतिक युद्धावर कधी 700 वर होतोय तर कधी 1500 वर जातोय. सफरचंद आहे 200 रुपये किलो, केळे 100 रुपये किलो. हे कोण दे म्हटलं तर देणार नाही. 90-60 म्हटलं तर बस म्हणतात, डबल गाडीची चोबल जात्या. मावा म्हणला तर तोड भरत एवढा मावा देत्या. कुणाला तुम्ही बदाम मागा, 1 लिटर भर दूध मागा, कोणी देणार नाही.
साव फिट फिट.
पण तुमच्या सारख्यानी हो वा.
हा हा ऐ फिट फिट.
या कुस्तीचा आराध्य दैवत हनुमान समोरनं लांगा पकडलेल्या आहे. हीच कुस्ती जणू महाराष्ट्र केसरी स्पर्धा चालू आहे असं वाटायला लागले सगळ्यांना. जणू महाराष्ट्र केसरी.
अडकवायचं.
मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रिय बुद्धिमत्ता वरिष्ठा. दत्त तर प्रसन्न आहेत, पण हनुमानही उतरलेला इथं बिसूरच्या कुस्त्या यशस्वी करायला बिसूरला आशीर्वाद दिला.
मान वर काढू द्या, मान काढून घ्या वर.
वा वा, काय खाऊन तर काय आलाय सकाळी सांगा आम्हाला पण.
आत आत वड.
आणि आणलं त्यानं याला धरून आणला, न थांबता कुस्त्या चालू आहे त्या. मातारी माती वेलांटीचा फरक, मातीतली कुस्ती मातीतली माणसं, शेतीत खाणारी माणसं, मातीतली कुस्ती जोपासली पाहिजे, जगली पाहिजे, वाढवली पाहिजे, फुलली पाहिजे. यासाठी बिसूर यात्रा कमिटी, बिसूर कुस्ती कमिटी लक्ष आहे.
वैभव जागी सर.
आठवण आली 6 मार्च 1965 ची. मारुती माने विष्णुपंत सावर्डेकर अशा कुस्त्या बघितल्यानंतर मारुती मानेच्या अनेकांवर कुस्त्या झाल्या होत्या भोसले शाळेमध्ये.
मागणं जा सर सरला म्हणा प्रताप आजारी आहे जरा.
मोहम्मद बुलंदचारली मारुती माने, मारुती माने नाथा पवार पारगावकर, मारुती माने लक्ष्मण काकती, मारुती माने बसलिंग कळगी.
जा नुसतं सांगून ये. मी हात केलाय सरला, असं केलंय मला. इकडून जा, मागणं जा, नाहीतर.
तारीख ठरली, मालगाववाले पुढे झाले आणि मालगावकरांनी तिकिटीचा दर काढला, जमिनीला वेगळा आणि हो कब्जा घेतलेला आहे. त्या त्याला बनकरच्या लागलं होतं. तुम्ही लाईव्ह बघा कालचा. पण पैलवान म्हटला दुसरं कुणी असतं तर मी नाही म्हणलो असतो, पण आम्ही सांगितले अशा अशा कुस्त्या गाव येत आहे, ये लागतंय, लगेच आला आणि अशी कुस्ती घालती.
फिट बसा, फिट बसा,
हे विशेष कौतुक आहे त्याला प्रकाश बनकर पैलवानचा. परवा नंदगडला होतो, बेळगाव खानापूरच्या खाली 9 वाजता कुस्ती चालू झाली, 10:15 पर्यंत दोघं त्याची अशी शुटावर होती आणि ती पवन कुमार होती.
फिट बसा, फिट आहे. ए फिट
अशी दररोज तास तासभर कुस्त्या करतात आणि मग पोरं गावाचं बक्षीस घेऊन जातात. आणि नोरा चोरा कुस्त्या तर लगेच कळत्यात. खांडेकर कुठं आहे? राज खांडेकर बरोबर का?
फिट फिट बसा.
सर आहेत म्हणून इथं गावाचा पैसा 1 रुपया असा तसा गेलेला नाही. सगळ्या खट्ट कुस्त्या, माणसं काय कुठं पैसे हाणून आणतात होय म्हणत्या नाही. आणि आता इतिहास घडतोय की काय होतोय, इतिहासाला गवस्ती घातली जात्या असं दिसायला गेलाय. घामाच्या धारा पडायला लागलेल्या आहे. किलोभर जरी सोनं तुम्ही घातला तर असं दिसची नका. त्याच्या तब्येत आहेत बघा त्यांच्या. फुलचंद रिमझिम खाऊन होते का असं? विमल खाऊन होईल का? पृथ्वीराज पाटलाचे टाळ्या वाजून कौतुक करा. कोणालाही फसवणार नाहीत अशी पोरं. मी हजारोच्या साक्षीने सांगतो. कष्ट म्हणजे काय असतं त्यांना माहित आहे. माणसांचं कष्ट म्हणजे काय असतं हे माहित आहे त्यांना. अशा दोन योद्ध्याने 2 मिनिटची वेळ दिल्या. 2 मिनिटामध्ये कुस्ती आरपार करायला, आरपार करायला. डाव प्रतिडाव झालेले आहे. हलीवाला सगळ्यात तुमच्या सावध आहे बघ काय बसलेला आहे भारी.
बरोबर.
गुणावर कुस्ती लागल्या. पहिला गुण घेईल तो विजय होणार आहे. पहिला गुण काटा कुणाही घ्यावे लागता. आणि हप्ते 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 बच गयो बच गयो. वा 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 वा, शबास आहे दोघांची, दोघांची शबास आहे.
वस्ताद फिरत राहा.
सगळी जण म्हणतात आता उद्यापासून इंस्टाग्रामवर जाते, स्नॅपचॅटवर जाते, फेसबुकवर जाते ते. म्हणून घरात आता माझ्या पोराला लंगोटा देणार, दूध तूप घालणार. तुमचा बँक बॅलन्स कोण बघत नाही. आजाराची किंमत एखादा आजार झाल्यावरच कळत असतो. म्हणून आरोग्य राखा. पट काढलेला आहे पृथ्वीराजनं, पट काढला होता. प्रकाश बनकरनं तो हल्ला धुडकवला. हजार वर्षाचा खेळ, मानवाचा जन्म झाला, मानवाला पहिल्यांदा कुस्ती खेळ 1962 ला दुसरी. आणि प्रत्येकाला भुका लागलेल्या आहे, प्रत्येकाला. रात हे कुंडी टाकले, कुंडी मशीन आता तापाय चालू झालेला आहे. केसरी. आणि आता आणि बाप रे बाप, बाप रे बाप, बल्ले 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 बल्ले.
हा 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 हा.
आणि आता
हा, माग माग माग, गोटा धरून, गोटा धरून.
घडणार आहे, तर घडणार आहे आता. पटाला लागतोय तिथं. टाळ्या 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 टाळ्या. या जंगल में भाऊ हे शिट्ट्या मारणार काय गौतम पाटील आतिथ्य. आता गुणावर कुस्ती सुरुवात झाली. दोघांचे पोट पाठीला टेकायला लागली. एवढी दमगीर झालेली पोरा. मगाशी म्हटलं मी मजा झाली, कुस्तीला सुरुवात झालेली आहे. चला 12 सेकंद संपले, 13 सेकंद संपले, शेवटचे 10 सेकंद. आणि शबास शबास, आणि वेळ समाप्त.